आमच्या ह्या तक्रारीची दखल घेऊन सिनेमॅटिक चॅनलनं आमची दखल घेतली आणि आज आमच्या गावामध्ये येऊन आमच्या गावाची प-, खरी परिस्थिती पाहून आज त्याच्यावरची वाचा फोडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. तर त्याबद्दल मी त्यांच्या पूर्ण टीमचं, कॅमेरामन स्वप्नील कायंगुडे या सर्वांचं या गावाच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
ते आदल्या दिवशी इथे शेळी मारली.
वाईच्या पश्चिम भागामध्ये मांढरदेवीच्या डोंगराच्या पायथ्याशी आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव PIRACHIWADI. येत्या महिन्याभरात काही लोकांच्या घरांमध्ये घुसून पाळीव कुत्र्यांसह अनेक जनावरांवर रात्रीच्या वेळेस हल्ले केलेले आहेत.
आज जवळजवळ तो शेळी, मेंढ्या, कुत्री वगैरे मारत आहे, पण भविष्यात जर हा नरभक्ष्य झाला तर लोकांना न्याय मागायचा कोणाकडे? बिबट्याचा वावर एवढा वाढलेला आहे की सरळ बिबट्या घरामध्ये घुसून आज शेतकरी आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी शेळी, मेंढ्या, कुत्री पाळतात, पण बिबट्याचा एवढा मोठा वावर झाल्यामुळे आज शेतकरी सगळा चिंतेत आहे या पिराचीवाडीचा. आज गेले दोन महिन्यामध्ये दशरथ सर्जेराव कोचळे यांच्या दोन शेळ्या मारल्या, त्याच्यानंतर महादेव नारायण पोळ यांची त्यांची एक शेळी मारली, त्याच्यानंतर वसंत दगडू पोळ यांचा एक मेंढा, जवळजवळ त्यांना एक दहा हजार किमतीचा मेंढा लोणंदच्या बाजारातून आणला होता आणि तो सांभाळून त्याच्यातून चांगला आर्थिक उत्पादन वाढेल त्या हिशोबाने ते पाळीव मेंढा आणला होता आणि त्याच्यावरती बिबट्याचा हल्ला झाला, प्राणघातक हल्ला होऊन बिबट्यानं तो मेंढा जागीच ठार केला. त्याच्यानंतर मोहन बापू बाबुराव घोरपडे यांच्या घरामध्ये पॅकबंद घर असल्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटचे भिंती वगैरे असून त्या घरामध्ये तो घुसून त्यांच्या शेळीवरती प्राणघातक हल्ला केला.
या बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि याची दहशत या गावामध्ये निर्माण झालेली आहे. लोकांच्या पाळीव जनावरांवरती हल्ले झाल्यामुळे यांच्या उदरनिर्वाहाचे साधन बिबट्याने हिरावून घेतल्याने ह्या लोकांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे.
शालन नारायण पोळ, मी या गावची नागरिक आहे.
आज या शालन नारायण पोळ यांना एक मुलगा, एक सून आहे, दोन मुलं आहे. आज मुलगा गाडी ड्रायव्हर असल्यामुळे त्याच्या संसाराला कुठेतरी हातभार लागला पाहिजे, म्हणून आईचं कर्तव्य काहीतरी असावं. या कर्तव्याच्या पोटी आज शेळ्या पाळल्या जातात, मेंढ्या पाळल्या जातात, कोंबड्या पाळल्या जातात आणि ह्याच्यातून दोन पैसे मिळून मुलाच्या संसाराला कुठेतरी हातभार लागावा ह्या विषयानं आज हे वय होत आलं असता डोंगरामध्ये जाऊन हे सगळं करत असतात. आणि हे सगळं करत असताना आज ह्या निसर्गाचा घाला म्हणा किंवा वन विभागाचा घाला म्हणा, आज या जाग्यावरती शेळी बांधलेली होती, पाच सहा महिन्याची शेळी, नाही म्हणलं तर आठ नऊ हजाराची शेळी. तिथं बिबट्या आला आणि त्या बिबट्यानं जिवंत शेळी इथून घेऊन गेला. आज ही जर कंप्लेंट वन खात्याला गेली, वन खाते बुद्ध आता शेळीच जाग्यावर नाही तर वन खात्याला काय दाखवायचं? तर वन खात्यामध्ये आम्हाला शेळी असेल तरच आम्ही तुमची कंप्लेंट घ्यायची. आता जर ह्या गावातील नागरिकांना तक्रार करायची तर कुणाकडे करायची हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे.
या गावामध्ये प्रथम जो हल्ला झाला आणि ज्या घरावरती झाला त्यांचं नाव जयश्री वसंत पोळ, राहणार PIRACHIWADI, यांच्या घरावरती प्रथम हल्ला झाला.
नमस्कार, जयश्री वसंत पोळ, अं, ग्रामस्थ PIRACHIWADI. तर आमच्या ह्या इथून असा बिबट्या आला आणि आमच्या पहिल्यांदा घरावर हल्ला केला. बकरं बांधलेलं असताना त्यांनी त्याचा त्याच्यावर हल्ला केला, जिवंतच मारलं त्याला. तर इथून असं ते आला आतमध्ये आणि इथून आमच्या गुरांचा गोठा आहे तिथं शिरला तो.
दाखवता का मला तो?
हा, तो इथून असा आला तो आणि ते बांधलेलं असताना त्याच्यामुळे त्याला नेता आलं नाही. तिथून असा आला आतमध्ये आणि या झाडीतून आत शिरला. तिथून त्या झाडीतून आतमध्ये शिरला.
या नेटमधून.
हा, या नेटमधून. हे नंतर आम्ही कागद लावला परतच्या भीतीमुळं, हा कागद लावला इथं.
हा,
आणि तिथं बांधलेला होता तो बकरा. नाही सर, नाही सर, तिथं बांधलेला होता. त्याला इथं तिथं असं नेऊन त्यानं त्याचं नरडं फोडलं, त्यानं रक्त पेलं आणि निघून गेला.
ती आपल्याला बकरी बघायला भेटेल का?
आता बकरी ती फोडून टाकली ना, आणि ती कुत्र्यांनी पण आता त्याचा सत्यानाश केला.
ही सर्व बाब लक्षात घेऊन हे आतापर्यंत फिक्स झालं नव्हतं की हे जेवढे काही हल्ले झाले आहेत दोन दिवसामध्ये ते बिबट्याकडूनच झालेले आहेत. तर त्याच गोष्टीचा शोध घेत आम्ही एक ते दोन तास आम्ही त्या भागामध्ये बिबट्याचे पगमार्क शोधण्यासाठी निघालो. एक अडीच तासानंतर छानबीन केल्यानंतर मोहन घोरपडे यांच्या घराच्या बाजूला आम्हाला बिबट्याचे पायाचे ठसे पाहायला मिळाले.
आणि त्यांच्याच घरावरती देखील हल्ला झाला होता.
माझं नाव मोहन बाबुराव घोरपडे, मी PIRACHIWADI गावचा रहिवासी आहे असून बिबट्यानं दोन महिने झाले जोरदार हल्ला चढवलेला आहे. तर त्यांनी ते आदल्या दिवशी इथे शेळी मारली आणि तो दुसऱ्या दिवशी त्याच वाटेने वर असा आला, तिकडून ह्या वाटेने त्या वाटेने असा वरती आला आणि इथून असा वर चालत ते असा तिथं असे ठसे आहेत त्याचे अजून वर वाघ आला ते त्याचे ठसे आहेत, ते ठसे आहेत त्याचे असा त्याचे ठसे आहेत आणि तो असाच इकडून ह्या साईडला आला.
यांच्या घरातील शेळी आणि घरातील एक सहा महिन्याचं कुत्रं बिबट्याने भक्ष्य केले होते.
इथून आला बिबट्या, हे पत्र्याचं पान लावलं नव्हतं, इथून आतमध्ये गेला आणि शेळीवरती हल्ला झालाय. हे तुम्हाला दात सुद्धा लागलेली लावतो.
त्या साईडला फिरवा शिरपुरीच्या ह्या साईडचा दात दिसतो लागला असेल.
हो का इथं असा, हो का इथं असा दात लागला आहे इथे, हो का इथं दात आहे, पान असू दे. हो का इथं असा दात लागला आहे.
खाली हात
हो हे का इथं दात लागला नाही, इथं दात लागला.
आणि अजून कुठं?
हा, इथं
आणि त्या साईडला सुद्धा.
इथं
अजून अजून
हे हो का इथं,
हो का इथं लागले.
हे हो का इथं, हे हो का इथं.
हो का इथं आणि इथं वर दोन लागले.
बिबट्या इथं कुत्रं पकडला आणि इथून इथनं घेऊन गेला. इथं केस बी लागलेली आहेत, पावसामुळे केस निघून गेली, एक दोन केस राहिलेली आणि इथनं खाली जाऊन असं ठसे बी खाली आहेत आणि ते झाडातून असा निघून गेला. तिकडे जसा आला ना, इथून असा गेला इथं
हम्म. आणि इथूनच बाहेर गेला डोंगराच्या दिशेने.
बाहेर गेला डोंगराच्या.